माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या या जाहीर सभेमध्ये मंचावर उपस्थित आपल्या सर्वांना त्यांनी खासदार म्हणून अतिशय उत्तम अशा प्रकारची सेवा दिली असे आपले ज्येष्ठ नेते माननीय गोपाळ शेट्टीजी, आपल्या लोकप्रिय उमेदवार आणि मी असं म्हणेन कार्यसम्राट उमेदवार मनीषाताई चौधरी, सुनीलजी राणे, प्रदीप सिंगजी, गणेश खणकरजी, नितेशभाई मकवाना, अरविंद यादवजी, प्रकाश दरेकरजी, जितेंद्र पटेलजी, जगदीश ओझाजी, विद्यार्थी सिंगजी, राम यादवजी, रमेश गायकवाडजी, श्रीकांत पांडेजी, योगिताताई पाटील, जयप्रकाश मिश्रजी, वृषाली बागवे, श्रीधर पाटील, ब्रजेश दुबेजी, राजेश मिश्राजी, भूपेंद्र कावलीजी, भास्कर देवाडियाजी, सूरज प्रताप सिंगजी, इंदरपाल सिंगजी, मंचावरील सर्व मान्यवर, कोणाचं नाव सुटलं असेल तर माफी मागतो, नाव लिहिणाऱ्याची चूक आहे, माझी नाही आहे, तरी माफी मागतो. आणि या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज मनीषा ताईंना आशीर्वाद देण्याकरता आपण सगळे या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. मी असं म्हणेन की मला जर कोणी प्रश्न विचारला की मुंबईमध्ये सातत्याने जनतेत राहणारे, जनतेची सेवा करणारे, जनतेकरता संघर्ष करणारे पहिले 3 आमदार कोण, तर मी त्यात मनीषा ताईंचं नाव निश्चितपणे घेईल. अशा प्रकारच्या मनीषाताई आहे.
मागच्या काळामध्ये त्यांनी केलेलं जे काम आहे, विशेषतः मी असं म्हणेन, या मुंबईमध्ये एका मतदारसंघामध्ये सर्वाधिक घरं देणारा आमदार जर कोणी असेल तर त्याही आमच्या मनीषाताई आहेत. 5000च्या वर पक्की घरं देणाऱ्या मनीषाताई आहेत. आणि जेवढ्या योजना त्यांनी सुरू केल्या आहेत त्या संघर्षातून बंद पडलेल्या SRAच्या स्कीम असतील या त्यांनी सुरू केलेल्या आहेत. जवळजवळ माझ्याच हस्ते 1244 घरांचं भूमिपूजन त्यांनी केलं आणि इतक्या मोठ्या प्रमाणात ही सगळी घरं त्या देत आहेत. मनीषाताई, चिंता करू नका, जेवढे अडकलेले प्रकल्प असतील आणि तुमच्या समोरच्या उमेदवाराने देखील जेवढे अडकवलेले प्रकल्प असतील माझ्याकडे घेऊन या, तो प्रत्येक प्रकल्प मी सुरू करून दाखवेन. आणि हे ठरलेलंच आहे, जो जनतेचे पैसे लुबाडेल, घरांचे पैसे घेऊन पळेल, घरांचं काम करतो म्हणून सांगेल आणि त्या ठिकाणी जनतेला फसवेल, त्याला जेलमध्ये टाकणार म्हणजे टाकणार. खरं तर कोविडच्या काळामध्ये मनीषाताईंनी केलेलं काम अद्भुत आहे. स्वतःच्या घरचं दुःख विसरून मनीषाताई ज्या प्रकारे मैदानात उतरल्या आणि कोविडच्या काळामध्ये आपल्या जीवाची पर्वा न करता गरीबाला जेवण मिळालं पाहिजे, खिचडी मिळाली पाहिजे म्हणून मनीषाताई काम करत होत्या. मी तुम्हाला एवढाच प्रश्न विचारतो, अरे फरक यातच आहे. तुम्ही उबाठावाल्यांना विचारा, एकीकडे रस्त्यावर उतरून खिचडी देणाऱ्या मनीषाताई आणि दुसरीकडे उबाठाचे खिचडी चोर जे आज जेलमध्ये त्या ठिकाणी बसलेले आहेत. अरे या लोकांनी कोविडमध्ये गरिबाची खिचडी खाल्ली. अरे खिचडी तर सोडा, मला या गोष्टीचं दुःख आहे, प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाणं काय असतं? बॉडी बॅगमध्ये घोटाळा म्हणजे मेलेल्या माणसाला ज्या बॅगमध्ये ठेवावं लागतं त्याच्या खरेदीत करोडो रुपयाचा घोटाळा यांनी केला. इकडे लोक पटा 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 मरत होते आणि हे घोटाळे करत होते. या उबाठावाल्यांना माझा सवाल आहे, आता जे तुम्ही हॉस्पिटल काढले होते, कोविड सेंटर काढले होते, त्याची पोल उघडली. तिथे डॉक्टर नव्हता, डॉक्टरच्या ऐवजी कंपाऊंडर काम करत होता. त्या कंपाऊंडरमुळे जे शेकडो लोक मेले त्यांच्या मृत्यूचा गुन्हा सांगा कोणावर नोंदवायचा? मला याचं उत्तर या उबाठावाल्यांपासून पाहिजे. आणि म्हणून एकीकडे काम करणाऱ्या आमच्या मनीषाताई आहेत, दुसरीकडे या ठिकाणी कोविडमध्ये मलिदा खाणारे हे महाविकास आघाडीचे आणि उबाठाचे लोक आहेत. म्हणून बंद.
महोदयांनी सांगितले. बंधू भगिनींनो, एका महिलेला, एका महिला आमदारांना हा महाआघाडीच्या सरकारने किती छळलेलं आहे ते मला माहिती आहे. मला जसं ह्यांचं सरकार आलं तर कोविडच्या महामारीमध्ये संकट सगळ्यांवर येतात. माझ्यावर सुद्धा संकट आलं होतं. 18व्या दिवशी कमरेला पदर खोचला आणि 90 दिवस सकाळ संध्याकाळ 6000 लोकांना खिचडी मी लोकांना पोचवली. मी कोविडचं काम केलं म्हणून माझ्यावर 3-3 केसेस केल्या आणि आता मला पेपरात ॲडव्हर्टाइजमेंट द्यायला लागते की माझी कोविडची केस आहे. पण जनतेला रात्री रात्री हॉस्पिटलला ॲडमिशन करायचं, देवेंद्रजींना फोन करून लोकांना इंजेक्शन पुरवायची, पण तुमचे आशीर्वाद माझ्या बरोबर आहे म्हणून मी लोकांपर्यंत पोहोचू शकले. जसं ह्यांचं सरकार आलं, दहिसर नदीला स्टे दिला, मॅनग्रोव्ह पार्कला स्टे दिला, दहिसरच्या PAP ला स्टे दिला, सर्वांना स्टे दिला. म्हणतात आम्ही पर्यावरण प्रेमी आहेत. पर्यावरण प्रेमी मॅनग्रोव्ह पार्कला स्टे देतात, पण मी घाबरली नाही, थकली नाही. जसं सरकार आलं तसं ABCD चालू करून सगळे प्रोजेक्ट आज चालू आहेत. मला आनंद होतो. मुंबईच्या 4 नद्यांमध्ये दहिसर नदीचं प्रोटेक्शन वॉल 95% झाली.